नमस्कार मंडळी, चला तर पालकवरती डाळ टाकून कुठली भाजी बनवतोय ना यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. तर चला, लहान मुले तर ना पालकाचं नाव घेतलं की नाहीच म्हणून सांगतात. तर चला, लहान मुलंही आवडीने खातील, तसेच मोठ्यातल्या सुद्धा काही अशा असतात ज्यांना पालकचं नाव घेतलेलंही चालत नाही, पण तेच तुम्हाला आठवड्यातून 4 वेळा बनवून द्यायला सांगतील. इतकी जबरदस्त रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे ना व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तर चला, आपल्याला इथे ना हा पालक साफ करून घ्यायचा आहे. मस्त ताजी अशी फ्रेश पालकची जुडी आपण इथे घेतलेली आहे आणि आता हा पालक आपण साफ करून घेऊया. आता यामध्ये पहा, थोड्या प्रमाणात ना शेपूसुद्धा दिलेला आहे. जेव्हा गरगट्टी भाजी करतो ना आपण याची, तेव्हा हा शेपू यामध्ये वापरला जातो. तर चला, आज आपण ती गरगट्टी भाजी बनवत नाही, त्यामुळे ना मी शेपू बाजूला काढून घेतला आणि इथे पालक साफ करायला घेतलेला आहे. तर पालक पहा, अगदी देठापाशी आपल्याला खुडून घ्यायचा आहे. पालकाला जास्त प्रमाणात देठ अजिबात घ्यायचे नाही, तर पालकाच्याच देठापाशी आपण हे खोडून घेत आहोत. तर पहा, तुम्हाला दाखवते अशा प्रकारे अशी आपल्याला ही Palak chi bhaji साफ करून घ्यायची आहे. सर्व पालक मी इथे साफ करून घेतलेला आहे. आता पालक कट करण्या अगोदर इथे कुकरला आपण डाळ लावून घेऊया. डाळ स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. डाळीत पाणी किती घालायचं याचा अंदाज थोडासा यावा म्हणून थोडंसं डाळीबरोबर सुद्धा इथे पाणी घेतलं होतं, पण आणखीन थोडंसं आपल्याला पाणी यामध्ये घालावं लागणार आहे. तर पहा, एक कांड डाळीच्या वरती मी पाणी घालते जेणेकरून डाळ व्यवस्थित शिजल्या जाते. तसंच 1 चमचा तेल घातलेला आहे, पाव चमचा हळद आणि लाल असा एक मीडियम साईजचा टॅमॅटो कट करून घातलेला आहे. टॅमॅटोमुळे ना ह्या भाजीला आणखीनच जबरदस्त चव येते, त्यामुळेच टॅमॅटो अजिबात स्किप न करता जरूर घाला. तर पहा, इथे ना 4-5 शिट्ट्या आपल्या कुकरला करून घेतलेल्या आहेत आणि मस्त अशी डाळसुद्धा शिजल्या जाते. तर चला, डाळीमधली वाफ निघेपर्यंत आपल्याला इथे Palak chi bhaji cut करून घ्यायची आहे. तर पहा, पालक आहे ना एकदम बारीक असा कट करायचा आहे. तर इथे ना थोडेसे हे देठ होते एक्स्ट्राचे, ते सुद्धा मी इथे कट करून घेतलेले आहे. ही रेसिपी बनवत असताना ना देठाचा यामध्ये वापर करायचा नाही, फक्त आपल्याला पालकचे जे पानं आहेत ना त्याचाच इथे वापर करायचा आहे. तर पहा, इथे ना अगदी बारीक अशी ही भाजी आपण कट करून घेऊया. तसंच तुम्ही कुठल्या शहरातून माझी रेसिपी पाहताय ना ते सुद्धा कमेंटमध्ये लिहा, म्हणजे मला सुद्धा कळेल की माझ्या रेसिपी कुठकुठपर्यंत पोहोचतात. तर जरूर तुमच्या गावाचं शहराचं नाव आहे ना कमेंटमध्ये नक्की लिहा. तर चला, इथे आपला मस्त असा पालक बारीक असा कट करून घेतलेला आहे आपण. तर सर्व पालक आपला कट करून झालेला आहे. तर पहा, तुम्हाला ना आठवड्याचं शेड्यूलसुद्धा मी एखाद्या व्हिडिओमध्ये किंवा एक सिरीज करणार आहे 8 दिवसाची, ज्यामध्ये तुम्हाला आठवड्याभराची जे रुटीन आहे ना ते मी दाखवणार आहे आणि ज्या पद्धतीने तुम्हीसुद्धा त्या पद्धतीने रुटीन तुमचं बसवू शकता आणि त्याच पद्धतीने आठवड्याच्या भाज्या असतील, टिफिनसाठी असतील, लहान मुलांच्या टिफिनसाठी असतील, हे सर्व त्यामध्ये शेअर करणार आहे. पण ती सिरीज कधी येईल, महिन्याने येईल, 2 महिन्यांनी येईल, हे काही सांगू शकत नाही.
तर मला जेव्हाही एकदम फ्री वेळ भेटेल आठवड्याचा तेव्हा मी नक्कीच ती सिरीज बनवणार आहे आणि तशी सिरीज कोणाला हवी आहे ना त्यासाठी तुम्ही मला कमेंट नक्की करा. तर पालक भाजी ना बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतली. तोपर्यंत इकडे पहा कुकरला छान डाळ शिजलेली आहे बरं का, मस्त, आणि पाणी एकदम परफेक्ट झालेलं आहे. जास्त पाणी राहिलं नाही किंवा एकदम डाळ कोरडीसुद्धा झालेली नाही. तर पहा अशा पद्धतीने डाळ आपली शिजली गेलेली आहे. इथे आता लगेचच पॅन ठेवायचा आहे. पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला मोहरी घालून घ्यायची. मोहरी तडतडली की मग अर्धा चमचा आपल्याला जिरे यामध्ये घालून घ्यायचे आहे. हे दोन्ही छान तडतडलं की यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेतलेली आहे. तर पहा आपण आहे ना ही भाजी वेगळ्या पद्धतीने बनवतोय, त्यामुळे आलं लसूण पेस्ट टाकल्यामुळे ना ह्या भाजीला आणखीन सुंदर अशी चव येते. त्यामुळे आलं लसूण पेस्ट ना जरूर घाला. आलं लसूण पेस्ट तेलामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला ती परतवून घ्यायची आहे. चांगली परतली की आपल्याला कट करून स्वच्छ धुतलेला पालक यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर पहा पालक मी कट करून घेतल्यानंतर धुवून घेतला होता. तुम्ही ना अगदी पानं जरी धुवून घेतले आणि मग कट केला ना तरीसुद्धा चालेल. तर चला मस्त असा हा पालक आहे ना 2 ते 3 मिनिटे आपल्याला तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा आहे. पालकमध्ये लगेच आपल्याला डाळ घालायची नाही. पालक चांगला जेव्हा परतेल ना तेव्हा आपल्याला यामध्ये डाळ घालायची आहे, जेणेकरून आपला पालक डाळची रेसिपी जी आहे ना ती परफेक्ट तयार होईल. त्यासाठी पहा इथे आपण पालक चांगला परतवून घेतला आहे आणि पालक आहे ना एकदम कमी क्वांटिटी झालेली आहे, अगदी अर्ध्यापेक्षाही कमी पालक झालेला आहे. तर पहा लाल तिखट घालून घेतलं, थोडंसं इथे मसाला घातला आणि कश्मीरी लाल मिरची पावडर थोडीशी घातली, जेणेकरून आपली छान अशी भाजीला म्हणजे कलर येईल. तर पहा व्यवस्थित असं हे सगळं मसाला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, कारण आपण इथे पाण्याचा वापर केलेला नाही. तेलामध्ये हा मसाला छान असा मिक्स केला ना की ह्या भाजीला आणखीनच सुंदर अशी चव येते. तर चला आज आपण आहे ना डाळ पालक बनवतोय, मस्त डाळ पालक मसाला पालक असं तुम्ही म्हणू शकता, तर सुंदर होता. तर चला सगळी डाळ यामध्ये घालून घेतली, आता मिक्स करून घेऊया. आता तुम्हाला आहे ना इथे किती घट्ट पातळ भाजी आवडते ना ह्या हिशोबाने तुम्ही पाणी नक्कीच घालू शकता, पण माझ्या पद्धतीने जर सांगायला झालं ना तर किंवा भाजी कशी टेस्टी लागते तर ही भाजी आहे ना थोडीशी एक संद दाटसर असेल ना तर ही भाजी चपातीसोबत खा, तशीच वरण भातासारखी म्हणजे भातावरती खा, कशाही वरती म्हणजे कशाही सोबत कशाही वरती जर तुम्ही खाल्ली ना तर एक दाटसर थोडीशी भाजी असेल ना तरच ही भाजी छान लागते. तर पहा आपण यामध्ये मीठ घातलं नव्हतं, चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि पुन्हा एकदा पळी देऊन घेत आहे. तर मी इथे थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, जेणेकरून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे आणि 5 मिनिटे भाजी शिजली ना मग छान दाटसर होते. तर चला तुम्हाला रेसिपी आवडली असेल ना तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असेल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका रेसिपीसह. धन्यवाद.